अनिष्ट रूढी परंपरेला छेद देत चवरे कावळे कुटुंबाचा अनोखा लग्न सोहळा. वाचन संस्कृती जपत शेतकऱ्याचा आसूड पुस्तक भेट. पारंपरिक रूढी परंपरेला छेद देऊन अनोख्या पद्धतीने चवरे व कावळे कुटुंबियांनी विवाह सोहळा संपन्न केल्याने दोन्ही कुटुंबियांचे कौतुक करण्यात येत आहे. निलंगा तालुक्यातील आनंदवाडी गौर या गावासाठी अवयवदानाची चळवळ उभी करणारे सहशिक्षक रामचंदरराव चौरे यांच्या सुचिता या उच्च शिक्षित मुलीचा धाराशिव जिल्ह्यातील कावळेवाडी येथील अमरसिंह या उच्च शिक्षित मुलाशी विवाह सोहळा निट्टूर येथील अदिती मंगल कार्यालयात नुकताच पार पडला. सहशिक्षक चौरे यांनी कन्यादान करताना अनिष्ट रूढी परंपरेला फाटा देऊन केलेला हा विवाह सोहळा समाजासमोर आदर्श ठेवणार आहे. एरवी विवाह सोहळ्यामध्ये येणाऱ्या पाहुण्यांचा डामडोल राखण्यासाठी फेटा बांधला जातो, परंतु फेट्याला फाटा देत येणाऱ्या पाहुण्यांचा हातात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शेतकऱ्याचा आसूड हे पुस्तक देऊन वाचन संस्कृती जोपासली. डोक्यावर बांधलेला फेटा काही वेळात निघेल, परंतु वाचनाने दिलेले सुसंस्कृत विचार कधीही विसरणार नाहीत. या विवाहाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन वधूवरांच्या हस्ते करत अभिवादन करण्यात आलं. वधू माता-पित्यांचा व वर माता-पित्यांचा शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक देऊन सर्वांसमक्ष सत्कार करण्यात आला. यानंतर जिजाऊ वंदना गाऊन या अनोख्या विवाह सोहळ्याची सुरुवात झाली. लग्नानंतर नवरा नवरीला उचलून घेऊन वरमाला वधूमाला घालण्याची विकृत पद्धत येथे दिसली नाही. डीजेसारख्या कर्कश आवाज न लावता पारंपरिक वाद्यांच्या गजरात हा विवाह सोहळा शांततेत पार पडला. अशा अनेक चांगल्या पद्धतीने विवाह पार पडला. सूत्रसंचालन एम. एम. जाधव व सतीश हानेगावे यांनी केलं, तर आभार बब्रुवान सोनटक्के यांनी मानले. या विवाह सोहळ्यास अनेक क्षेत्रातले मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.